अरे संतोष, असं का बसलायस? मर्दा, तुझं नाव संतोष आहे, तर तुझ्या चेहऱ्यावर संतोषपणा कधीच नसतो बघ. कवा बघेल तेव्हा डिप्रेशन मध्ये गेलेला असतोस. असं काय झालं तुझ्या संग? एवढा चेहरा काळा पडून बसलायस.
झालं काय तुझं प्रवचन? तुझ्या काय तुझ्या बाबानं कमवून ठेवलाय, कारखाना बिरखाना घालून दिलाय. जा बा तू, माझं मला माहित काय व्हायले, मला डोकं फिरू नकोस तू.
काय झालं तुझ्या नवीन बिझनेसचं, गारमेंटचं? चालाला का नाही जोरात?
टोटल लॉस मध्ये आहे बघ. टोटल 5 लाख रुपये लॉस मध्ये आलोय. घरातले तर डोकं खायला, तर सगळं गाव पण डोकं खायले. जा बा, झालं ना विषय संपवलास ना, जा तिकडं.
अरे मर्दा, धंदा करायचा म्हणजे त्याला वास्तुशास्त्र बघायला लागते. तू माझ्या संग मंदिरात चल, तिथं मला एक पंडित ओळखीचा आहे. तू त्या परबाचं सगळं व्यवस्थित ऐक, पूजा बिजा कर, मग दुसरा धंदा कर. नाही तुला यश मिळालं का नाही, माझं नाव बदलून टाकतो मोहन म्हणून.
बाबा, मंदिर मंदिर काय मंदिर मंदिर. चला बा, तुझं पण एकदा मन शांत करतो. आणि का मंदिरला येत नाही की नाही ते पण तुला सांगतो. चल मंदिरातच, मग तुला समजेल.
डिप्रेशन मध्ये जाऊ नकोस. देव आहे रे आपल्या संगत. तुला बी देव वर काढेल. जगाला वर काढतोय आणि तुला काढत नाही. तुला मंदिर आलं किती समाधान वाटते बघ. आणि भटजी आहे नाही, तुझ्या समस्याचं सॉल्युशन काढतोच रे. तुझा विश्वास असू दे नसू दे, खरं माझा परमेश्वरावर खूप विश्वास आहे.
हे बघ मोहन, तुला मी मंदिरात काय येत नाही सांगू?
हा, सांग बघू, सांग.
दाखवतो, चल. हे बघ, ते बघितलास? बघ बघ, हे बघ आणि मग मला सांग मंदिरात कशासाठी यायचं.
अभिषेक 551, तुलसी अर्चना 10 रुपये, कुंकुम अर्चना 20 रुपये, स्वस्त अर्चना 151 रुपये, अभिषेक शुक्रवार 1500 रुपये, गोष्टी प्रसाद 1500 रुपये, रोजभोग 1500 रुपये, तुलसी अर्चना मासिक 200 रुपये, कुंकुम अर्चना मासिक 400 रुपये.
बघितलास? खरी पैशाची गरज देवाला आहे आणि तू मला इथं घेऊन आलायस. देव माझी सगळी इच्छा पूर्ण करणार आहे. उठ बाबा, डोकं फिरू नकोस, उठ, चाललो मी.
अरे थांब की संतोष, अरे थांब, झाल तू डोकं शांत करतो की, थांब ये तुला सांगतो मी. ते जरा मंदिरकडे बघ व्यवस्थित आणि त्या माणसाकडे बी बघ.
बघितलास त्या माणसाला? अरे तू कर्जात पडलायस रे, आयुष्यात नाही पडलास. पहिला देवाच्या पाया पडून येऊया, मग तुला ह्या प्रश्नाचं उत्तर मी देतो.
ठीक आहे, चल. देवाच्या समाधानासाठी नाही, तुझ्या समाधानासाठी येतो. चल चल बाबा.
फक्त एका जागी शांतता मिळणार, ते म्हणजे मंदिर. भावा, तुला आता कसं वाटायलंय मला सांग.
मला कुठं काय वाटाले?
खरं मनापासून सांग, तुझ्या मनाला जरा तर शांती मिळाल्या का नाही? खरं सांग.
तसं जरा मनाला शांती वाटाल्या, शांती नाही, जरा तणाव मुक्त झाल्यासारखं वाटालय सोड.
हा, ह्यालाच म्हणतात देवाची करणी आणि नारळात पाणी. आणि तुला सांगतो आता तुझ्या प्रश्नांची उत्तरं. तू जरा नजारा बघ. बघितलास, किती स्वच्छता आहे, किती सुंदर आहे, किती निसर्गरम्य आहे. अरे व्यवस्थित ठेवायला पैसा लागतो रे, त्याच्यामुळे हे पैसा घेतात. म्हणजे उगाच पैसा देवासाठी घेत नाही, देवाला कवाही पैशाची गरज लागत नाही. देवानं पैसा बनवला नाही रे, पैसा फक्त माणसानं बनवला आहे. पैसा ह्याच्यासाठी घेतात की निसर्गरम्य सुंदर राहू दे, हे स्वच्छता राहू दे, ह्या मंदिराची देखभाल करायसाठी पैसा घेतात. आणि गोरगरिबांना प्रसाद करून त्या पैशाचा परतफेड करतात, हे लक्षात ठेव. आणि तू देवाला मानत नाही म्हणून काय झालं? देवाला मानणारे अशी लई माणसं आहेत की डिप्रेशन मध्ये येतात, बायको संग भांडणं, कर्जाचं टेन्शन, ह्याचं टेन्शन, त्याचं टेन्शन, ते इथे येऊन 10-15 मिनिट शांत बसतात. त्यातनं इथं आल्यावर असं वाटते सगळा तणाव, सगळं टेन्शन मुक्त होतात आणि शांत तणावानं मुक्त होऊन 10 मिनिट इथे येऊन बसून आपलं मन प्रसन्न होऊन जातात. ह्याच्यासाठी ते पैसे घेतात. समजलं का ते पैसा का घेतात? आणि तू बी जरा डोकं शांत ठेवून विचार कर. बिन पैसे घेता ही मंदिरची सुंदरता एवढी राहील काय? एवढी स्वच्छता राहील काय? गोरगरिबांना प्रसाद खायला मिळेल काय?
म्हणून तू म्हणतोस ते पण खरंच आहे. अरे मंदिर आहे म्हणून पुजारी आहेत, पुजारी आहेत म्हणून व्यापारी आहेत, आणि व्यापारी आहेत म्हणून सणवार आहे, आणि सणवार आहेत म्हणून आपल्या घरात आनंद आहे. आणि खरंच इथं आल्यावर मला जरा समाधान तर वाटलंय सोड, त्यात काय शंकाच नाही.
मोहन, तू काय सांगालतास ते मला आत्ता पटलं बघ. प्रत्येक मंदिरात परमेश्वर असो किंवा नसो, पण प्रत्येक माणसाच्या मनात परमेश्वर असला पाहिजे. हीच खरी पॉझिटिव्ह एनर्जी आणि हाच खरा जीवनाचा आनंद. गोविंदा.
हा, हेच जीवनाचं खरं सत्य मला तुला समजावायचं होतं रे. आता समजलं भावा, माझं मन समाधान झालं. चल जाऊया आपण.